नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक वर्ष 2025-26, अकॅडमिक इयर 2025-26साठी Pharmacy Admission process जी आहे, मग Diploma in Pharmacy D Pharm, Bachelor of Pharmacy B Pharm किंवा Master of Pharmacy M Pharm असेल, या सर्व कोर्सच्या बाबत जी काही ॲडमिशन प्रोसेस राबवली जाते ती अगदी अंतिम टप्प्यात आलेली आहे. CAP Round 4, यावर्षी 4 कॅप राऊंड होणार होते. चौथ्या कॅप राऊंडमध्ये तुम्हाला जे मिळेल ते कॉलेज घ्यावं लागणार आहे. चौथ्या कॅप राऊंडचा रिझल्ट, त्याचं रिपोर्टिंग याबाबत सविस्तर बोलणार आहोत. शिवाय अनेक जणांचं कॅप राऊंड 3मध्ये किंवा या अगोदरच्या कॅप राऊंडमध्ये ॲटो फ्रीज झालेलं आहे किंवा कॉलेज मिळालेलं होतं, कॉलेजला रिपोर्टिंग केलं नाही, नंतर ते ॲटो फ्रीज झालं आहे, आता त्यांना पुढच्या कॅप राऊंडमध्ये पार्टिसिपेट होता आलेलं नाही आहे. अशा विद्यार्थ्यांपुढं कुठला पर्याय राहील, या सगळ्या गोष्टींबाबत सविस्तर माहिती बघणार आहोत. लक्षात ठेवा, आज या ठिकाणी दिनांक 6/11/2025 अर्थात 6 नोव्हेंबर 2025 CAP Round 4चा रिझल्ट येणार आहे. दोन्हीच्या बाबतीत डिप्लोमा असेल किंवा डिग्री असेल, दोन्हीच्याही चौथ्या कॅप राऊंडचं जे अलॉटमेंट आहे ते आज येईल. लक्षात ठेवा, ते आज दिवसभरात कधी येईल, संध्याकाळी उशिरा येतं किंवा कधी कधी उद्या देखील येतं. तर लक्षात ठेवा, डी फार्म आणि बी फार्म दोन्हीचंही चौथ्या कॅप राऊंडचं अलॉटमेंट 6 नोव्हेंबरला येणार आहे. त्यानंतर 7/11/2025 अर्थात 7 नोव्हेंबर ते 10 नोव्हेंबरच्या दरम्यान तुम्हाला तुमच्या लॉग इनमध्ये मिळालेली सीट ॲक्सेप्ट करणं आणि ती जी प्रोसेस आहे ते तुम्हाला करता येणार आहे आणि तुम्हाला चौथ्या कॅप राऊंडमध्ये मिळेल ते कॉलेज घ्यावंच लागणार आहे, लक्षात ठेवा. आणि तुम्हाला संबंधित कॉलेजमध्ये 7 ते 10 नोव्हेंबरच्या दरम्यान 5 वाजेपर्यंत जाऊन रिपोर्टिंग करायचं आहे. अर्थात हे झालं कॅप राऊंडची प्रोसिजर. डी फार्म बी फार्म दोन्हीलाही सेम ॲप्लिकेबल आहे. अर्थात असं असतं की कॅप राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज एखाद्या विद्यार्थ्याला नको आहे आणि आता काही ज्या कॉलेजच्या इन्स्टिट्यूट लेवलच्या सीट असतात त्यामध्ये जर त्यांना पार्टिसिपेट करायचं असेल तर काय करता येणार आहे? तर लक्षात ठेवा, यापूर्वी इन्स्टिट्यूट लेवलचा राऊंड आहे किंवा कॅप राऊंडनंतर वॅकंट राहिलेल्या सीट आहेत, त्या विद्यार्थ्याला त्या संबंधित कॉलेजमध्ये जाऊन त्या कॉलेजनं त्या ज्या पद्धतीनं ॲडव्हर्टाईज केली असेल, जवळच्या पेपरमध्ये माहिती दिली असेल किंवा कॉलेजमध्ये जाऊन स्वतःला फॉर्म भरायला लागायचा. पण यावर्षीपासून तसं नाही आहे. CET सेलनं इन्स्टिट्यूट लेवलचा जो राऊंड आहे त्याची देखील जे काही ऑप्शन फॉर्म आहे तो विद्यार्थ्याला त्याच्या लॉग इनमध्ये स्वतःला भरता येणार आहे. ज्यावेळेस तुम्ही CET सेलच्या वेबसाईटवरती तुमचा ॲप्लिकेशन ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करता, त्यावेळेस बाजूला डॅशबोर्ड जो आहे, अर्थात 3 आडव्या लाईन असतात बाजूला, जिथे तुम्ही फॉर्म प्रिंट करू शकता, अलॉटमेंट चेक करू शकता वगैरे वगैरे ह्या ज्या गोष्टी करतो, तिथे सगळ्यात शेवटी खाली एक ऑप्शन दिलेला आहे, तो आहे fill institute level option form. Okay, complete institute level option form. तर इन्स्टिट्यूट लेवलचा ऑप्शन फॉर्म तुम्हाला तिथून भरता येणार आहे आणि तुम्हाला ज्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे तिथल्या कॉलेजची नावं तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. ओके, तिथं 2 पर्याय विचारले जातात, इन्स्टिट्यूट लेवलचाही भरायचा आहे का आणि अगेन्स्ट कॅपवाला पण भरायचा आहे का. तर लक्षात ठेवा, यावर्षी पहिल्यांदाच अशा पद्धतीनं विद्यार्थ्याच्या लॉग इनमध्ये इन्स्टिट्यूट लेवलचा राऊंड भरायला दिलेला आहे. मुळात कसं असतं, कॅप राऊंडमधून जे ॲडमिशन होतं त्यालाच या ठिकाणी तुम्हाला जे कॅटेगरीचे बेनिफिट, स्कॉलरशिप बेनिफिट हे इतर फॅसिलिटी मिळत असतात. पण यावर्षी पहिल्यांदा इन्स्टिट्यूट लेवल देखील या ठिकाणी विद्यार्थ्याच्या लॉग इनमध्ये दिलेलं आहे. त्याला स्कॉलरशिप बेनिफिट मिळणार आहेत, नाही मिळणार आहेत याबाबत कुठलंही सविस्तर अपडेट दिलेलं नाही आहे.
शासनाकडूनच तुम्हाला याबाबत माहिती घ्यावी लागेल किंवा जर शासनाकडून काही अपडेट आलं तर नक्कीच आपल्या चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत ते पोहोचवलं जाईल. अर्थात जे इन्स्टिट्यूट लेवलच्या राऊंड आहे त्यासाठी तुम्हाला पूर्ण ओपनची फी घेतली जाणार किंवा काय जो इतर गोष्ट आहे ते तुम्हाला इन्स्टिट्यूट लेवलची सीट मिळाल्यानंतर त्या संबंधित कॉलेजमध्ये जाऊनच ती माहिती घ्यावी लागणार आहे. तर इन्स्टिट्यूट लेवलचा राऊंड सप्टेंबर 29 सप्टेंबर म्हणजे जवळपास सप्टेंबर एंड होता, ऑक्टोबर सुरू होत होता. 29 ते 6 नोव्हेंबरच्या दरम्यान म्हणजे या ठिकाणी आजच शेवटचा दिवस आहे, लक्षात ठेवा. 29 ते 6 आजच्याच दिवशी तुम्हाला जर इन्स्टिट्यूट लेवलचा राऊंड भरायचा असेल आजच भरता येणार आहे, त्यानंतर तो भरता येणार नाही. मी पुन्हा सांगतो, इन्स्टिट्यूट लेवलच्या राऊंडबाबत मी ऑलरेडी आधी व्हिडिओ बनवलेला होता खूप दिवसापूर्वी, एक साधारणपणे दिवाळीच्या वेकेशनमध्ये, तर तो व्हिडिओ बघा. आणि आज भरायचा असेल तर इन्स्टिट्यूट लेवलचा राऊंड तुम्हाला भरायचा असेल तर तो तुम्ही भरू शकता. अशा पद्धतीनं ज्यावेळेस तुम्ही विद्यार्थ्याचं लॉग इन करता, तुमचा ईमेल ID, password या गोष्टी भरा, लॉग इन करा आणि या ठिकाणी एक पर्याय असेल तो म्हणजे सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस, त्यामध्ये जा, तिथे टेक्निकल एज्युकेशन, त्यामध्ये बी फार्म या पोर्टलवरती ज्यावेळेस तुम्ही जाता त्यावरती गेल्यानंतर डॅशबोर्ड या ज्या 3 हॉरिझॉन्टल लाईन आहेत त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि खाली गेल्यानंतर शेवटी तुम्हाला पर्याय दिसेल fill edit institute level option form, इथं जायचं आहे आणि तुम्हाला जे काही कॉलेजेस कुठल्या विद्यापीठातले हवे आहेत ते सगळे तुम्हाला टाकायचे आहेत आणि पुढे जाऊन इन्स्टिट्यूट सर्च करून त्या इन्स्टिट्यूटला प्रेफरन्स नंबर देऊन इन्स्टिट्यूट लेवलचा राऊंड सबमिट करायचा. तिथे दोन गोष्टी विचारतात, तुम्हाला इन्स्टिट्यूट लेवलला पण अप्लाय करायचं आहे आणि अगेन्स्ट कॅपला पण अप्लाय करायचं आहे का, तर ते पर्याय तुम्हाला निवडायचे आहेत. मी पुन्हा सांगतो, ज्यांचा ॲटो फ्रीज झाला असेल, ॲडमिशन घेतलं गेलं नसेल, हा शेवटचा ऑप्शन तुमच्या हातात आहे. इन्स्टिट्यूट लेवलचा ऑप्शन फॉर्म भरू शकता, पण त्याबाबतची जी माहिती आहे की फी किती भरावी लागेल, स्कॉलरशिप मिळेल का, याबाबत अजून सविस्तर कुठलंही अपडेट नाही आहे. अगोदर जरी एखाद्या विद्यार्थ्यानं कुठल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं असेल तरी देखील तो इन्स्टिट्यूट लेवल राऊंडमध्ये पार्टिसिपेट होऊ शकतो आणि नंतर त्याची सीट संबंधित कॉलेजमधून ट्रान्सफर केली जाईल. फक्त मुद्दा हाच आहे की इन्स्टिट्यूट लेवलच्या राऊंडमध्ये फी किती घेतली जाईल, स्कॉलरशिप बेनिफिट मिळतील का, याबाबत तुम्हाला त्या कॉलेजमध्येच संपर्क करून सविस्तर माहिती घ्यावी लागेल. इंजिनिअरिंगच्या बाबतीत काही घटना घडलेल्या होत्या की इन्स्टिट्यूट लेवलच्या राऊंडमध्ये विद्यार्थ्यांना असं आढळलं की जास्त फी घेतली जाते, तर CET सेलकडून या ठिकाणी प्रशासक देखील नेमलेला आहे तुम्ही, किंवा CET सेलकडे जास्त फी घेतली जाते अशाबाबत तक्रारी देखील करू शकता. पण लक्षात ठेवा, इन्स्टिट्यूट लेवलच्या राऊंडच्या सीटला स्कॉलरशिप बेनिफिट किंवा इतर तुम्हाला जर काही माहिती हवी असेल तर त्या इन्स्टिट्यूटलाच कॉन्टॅक्ट करावा लागेल. हा फक्त एवढंच केलेलं आहे त्यांनी की इन्स्टिट्यूट लेवलचा राऊंड तुम्हाला तुमच्या लॉग इनमध्ये भरता येईल, त्यामुळं विद्यार्थ्याला त्याच्या मार्क्सनुसार मेरिटनुसारच ते ॲडमिशन तिथं होईल, हे एक CET सेलनं खबरदारी घेतलेली आहे. सेम प्रोसिजर डिप्लोमाच्या बाबतीत बोलायचं झालं तर मी आधीच सांगितलेलं आहे, डिप्लोमाला देखील त्यांचा जो चौथा CAP Round आहे 6 तारखेला आज रिझल्ट येईल, 7 ते 10 तारखेच्या दरम्यान तुम्हाला ॲडमिशनची प्रोसिजर करून घ्यायची आहे. तर काही तुमच्या शंका असतील खाली कमेंट करा. यानंतर मग तुमचे ॲडमिशन झाल्यानंतर जे बाकी सिलेबस रिड्यूस झाला किंवा काय बाकीच्या गोष्टी असतात त्या वेळोवेळी तुम्हाला अपडेट केल्या जातील.
ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि तुमचे जे कोणी मित्र फार्मसीला ॲडमिशन घेत आहेत किंवा ज्यांचा ॲटो फ्रीज झालेला आहे, त्यांना कॅप राऊंडमध्ये पार्टिसिपेट होता आलेलं नाही आहे, अशा सगळ्यांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.